सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रभास विनोद सनसे, इयत्ता तिसरी, शाळा सम्राट अशोक प्राथमिक शाळा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड, राहणार उस्माननगर. आज मित्रांनो मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो, आज मी तुम्हाला अशोक चक्रातील चोवीस चोवीस आर्यांची नावे आणि त्यांची माहिती सांगणार माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. नंबर नंबर एक, संयम. संयमने जीवन जगण्यासाठी प्रेरित करते. नंबर दोन, आरोग्य. निरोगी जीवन जगण्यासाठी प्रेरित करते. नंबर तीन, शांती. देशात शांती आणि एकता राखून ठेवण्यासाठी प्रेरित करते. नंबर चार, त्याग. देश आणि समाजाच्या बलिदानास तयार राहण्यासाठी प्रेरित करते. नंबर पाच, नैतिकता. व्यावसायिक आणि जीवनात उच्च नैतिकता टिकवून ठेवण्यासाठी प्रेरणा देते. नंबर सहा, सेवा. जेव्हा आवश्यकता असते तेव्हा जेव्हा आवश्यकता असते जेव्हा आवश्यकता असते तेव्हा देश देशासाठी आणि समाजासाठी सेवा देण्यासाठी तयार राहणे. नंबर सात नंबर सात नंबर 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 सात, क्षमा. मनुष्य आणि प्राण्यांना क्षमा करण्याची भावना निर्माण असणे. नंबर आठ, प्रेम. देशाबद्दल आणि समाजाबद्दल प्रेमाची भावना निर्माण असणे. नंबर नंबर नऊ, प्रे मैत्री. समाजात मैत्रीचे संबंध प्रस्थापित करते. नंबर दहा, बंधुता. देशात बंधुत्वाची भावना निर्माण अस करते. नंबर अकरा, संघटन. राष्ट्राची आणि अखंडता बळकट करण्याची प्रेरणा देते. नंबर बारा, कल्याण. देशा देशाच्या आणि समाजाच्या कल्याणासाठी झटण्यासाठी प्रेरणा देते. नंबर नंबर तेरा, समृद्धी. दे देशाच्या आणि समाजाच्या समृद्धी समृद्धी करण्याची प्रेरणा देते. नंबर चौदा, उद्योग. देशाला औद्योगिक प्रगतीसाठी मदत करण्याची प्रेरणा देते. नंबर पंधरा, सुरक्षा. देशाच्या संरक्षणासाठी नेहमी तयार राहण्याची प्रे प्रेरणा देते. नंबर सो नंबर सोळा, जागरूकता. सत्याबद्दल जागरूकता असणे आणि अफवावर विश्वास न ठेवण्याचे सांगते. नंबर अठरा न नाही नंबर सतरा, समता. समानतेवर आधारित समाजाची स्थापना करते. नंबर अठरा, पैसा. पैशाचा चांगला उपयोग करण्याचे प्रेरित करते. नंबर we number एकोणीस, धोरण. देशातील धोरणावर विश्वास ठेवण्यास सांगते. नंबर वीस, न्याय. योग्य न्याय देण्यासाठी प्रेरित योग्य न्याय देण्यासाठी विश्वास ठेवण्यास सांगते. नंबर एकवीस, सहकार. एकत्र काम करण्याची प्रेरणा देते. नंबर बावीस, कर्तव्य. आपल्या कर्तव्याचे पालन करण्याची प्रेरणा देते. नंबर तेवीस, अधिकार. आपल्या अधिकाराचा गैरवापर करू नये असे सांगते. नंबर चोवीस, बुद्धी. पुस्तकाच्या बाहेरील ज्ञान घेण्यासाठी प्रेरणा देते. एवढे बोलून मी माझे भाष एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
पूर्ण क्लास करायला.